स्वामी समर्थ. मंडळी, महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं खंडोबा अनेक जण अगदी न चुकता वर्षातून एकदा खंडोबा महाराजांच्या दर्शनात जात असतात. अशी मान्यता आहे की आपले जे कुलदैवत आहे त्यांची आपण वर्षातून एकदा तरी जाऊन दर्शन घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. यामुळे आपल्या जीवनातील अनेक दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे होतात. मग तुम्हाला न चुकता खंडोबाच्या दर्शनाला जायचं आहे, पण त्यांचा खंडोबाचा जो मान सन्मान आहे तो कसा करायचा, चला तर सांगते. ज्यावेळेस तुम्ही खंडोबाच्या दर्शनाला जात असाल, तुमच्याकडं टाक असेल तर तो टाक तुम्हाला डब्यामध्ये घालून न्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल, घरी असेल किंवा दुसऱ्यांच्या घर तुमच्या नातेवाईकांकडे असेल तरी तो टाक घ्या आणि तो टाक घेऊन तुम्ही खंडोबाच्या दर्शनाला वर्षातून एकदा जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काही सामान घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिथे जाऊन तुम्हाला अभिषेक, नैवेद्य दाखवायचा आहे. आता सामान काय काय घ्यायचा चला तर सांगते. सर्वप्रथम आपल्याला पिवळ्या रंगाचे धोतर घ्यायचं आहे, सव्वा मीटर पिवळा कपडा घ्यायचा आहे किंवा फेटा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ बेलपत्र व भंडारा घ्यायचा आहे. त्यानंतर पाच खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या आहे आणि व भंडार घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा हार किंवा दवणा जो आहे तो घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथे जाऊन जे अभिषेक आहे ते अभिषेक टाकावर करायचा आहे. त्यानंतर तिथे भंडारा करायचा आहे आणि नैवेद्याला तुम्ही बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, लसणाची चटणी, जी कांद्याची पात आहे ती आणि लिंबू, शक्य झाल्यास तुम्ही पुरणाचा वरणाचा जो नैवेद्य आहे तो सुद्धा दाखवू शकतात. तिथे जाऊन अशा प्रकारे जर आपण कुलाचार केला तर आपल्यावर जे खंडोबा महाराज आहे त्यांचा अखंड वरदहस्त राहील. आपल्या जीवनातील अनेक समस्या, दुःख, दारिद्र्य, अनेक अडचणी दूर होतील. येळकोट येळकोट, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ.